भव्य महाआरोग्य व औषधोपचार शिबिर दिनांक वीस जानेवारीला शनिवारी वरवटमध्ये मोठ्या प्रमाणावर होत आहे. या शिबिराचा लाभ या परिसरातील सर्व गरजू रुग्णांनी घ्यावा आणि त्याचबरोबरीनं या शिबिरासोबतच आम्ही संग्रामपूर तालुक्यातील महिलांना सक्षमीकरणासाठी महिला बचत गटांची प्रदर्शनी देखील या सातपुडा कॅम्पसमध्ये आयोजित केलेली आहे. त्यामध्ये देखील आपल्या परिसरातील सर्व बांधवांनी येऊन या महिला बचत गट प्रदर्शनीमध्ये सहभागी होत या संपूर्ण परिसरामध्ये या ज- संग्रामपूर तालुक्यातील आपण पाहिला की हा भाग अनेकदा आदिवासी बहुल भाग असल्यामुळे, विकासापासून दूर असल्यामुळे अनेकदा त्याची चर्चा होते, पण कुठेतरी सातपुडा शिक्षण संस्थेनं या भागामध्ये शिक्षणाचं दालन उभं करत के जी टू पी जी आज विद्यार्थी या भागामध्ये घडत आहेत. त्यांचेही कलाविष्कार आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळणार आहे. तर चला मग आपण सर्वजण सामील होऊयात वीस जानेवारीला वरवट बकाल येथे महाआरोग्य शिबिरामध्ये. धन्यवाद.